नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे. पॉडकास्ट सुरू करायचा आहे का तुम्हाला? पण नेमकं काय करायचं, कुठं अपलोड करायचं आणि कोणत्या टूल्स लागतात हे तुम्हाला माहिती नाही आहे का? तर आज मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की स्टेप बाय स्टेप. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी देणार आहे काही फ्री टिप्स ज्यामुळे तुमचा पॉडकास्ट लगेच व्हायरल होईल आणि तुमचे व्हिडिओवर व्ह्यू लाखो मिलियनमध्ये येईल. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आला असाल या व्हिडिओ तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आवडत असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. पॉडकास्ट म्हणजे काय? पॉडकास्ट म्हणजे तुमचा ऑडिओ शो. तुम्ही तुमच्या आवाजात माहिती, कथा, प्रेरणा किंवा मनोरंजन लोकांपर्यंत पोहोचवता येते. जसं की रेडिओवर कार्यक्रम असतो, त्याच प्रकारे तुम्ही पॉडकास्टमध्ये तुमचा तसा प्रोग्राम तुम्ही करता. टॉपिक कसा ठरवावा? सर्वात आधी ठरवा तुम्हाला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. उदाहरणार्थ, जर तुम्हाला पॉडकास्ट एक बनवायचा आहे तर त्याच्यामध्ये काही एक्झाम्पल उदाहरणामध्ये असं की तुम्हाला तो कोणत्या विषयावर बोलायचं आहे, प्रेरणादायी कथा, करिअर गायडन्स, मनोरंजनच्या गोष्टी या तंत्रज्ञानाच्या किंवा मुलाखती घ्यायच्या असेल कोणत्या यूट्यूबरच्या किंवा जे फेमस ॲक्टर आहे, काही ॲक्टर्स आहेत त्यांनी आपल्या करिअरमध्ये भरपूर काही चांगल्या गोष्टी केल्या आहेत, तर त्यांचं तुम्हाला लोकांना दाखवायचं आहे पॉडकास्टमधून तुमचं, तर अशा विषय ठरवा. पॉडकास्ट करते वेळेस तुम्हाला काय काय लागतं? साधं पॉडकास्ट सुरू करायचं असेल तर लगेच तुम्हाला मायक्रोफोन, सुरुवातीला मोबाईल माईक चालेल, बोया MI चांगला पर्याय असू शकतो किंवा एखादा तुमच्या आवडीचा माईक पाहिजे. मोबाईल किंवा लॅपटॉप आवाज रेकॉर्ड करण्यासाठी आवश्यकता आहे. तर रेकॉर्डिंग ॲप्समध्ये तुम्हाला मोबाईलसाठी अँकर्स ॲप्स पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे तुम्ही ती रेकॉर्डिंग करू शकता. लॅपटॉपसाठी ऑडॅसिटी फ्री या सॉफ्टवेअरचा एडिटिंग सोपं होतं. नॉईज फ्री रूम असायला हवं. शक्यतो शांत खोलीतच रेकॉर्डिंग करा, ज्यामुळे तुमचं पॉडकास्ट करते वेळेस तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. पॉडकास्ट कुठे टाकायचा? पॉडकास्ट पब्लिश करण्यासाठी anchor.fm, आता स्पॉटीफाय फॉर पॉडकास्ट या वेबसाईटवर तुम्ही टाकून चांगला उत्तम अर्न करू शकता. अँकर अपलोड केल्यानंतर तुमचा podcast Spotify application podcast, Google पॉडकास्टवर automatic जाईल, ते फ्रीमध्ये. तुम्ही अँकर ॲपमधून रेकॉर्ड आणि अपलोड करू शकता. स्टेप. तर मित्रांनो, पैसे कसे कमवायचे? पॉडकास्टवरून पैसे कमवायचे असेल तर त्याच्यावर 3 मार्ग आहेत तुम्हाला, जेणेकरून तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. स्पॉन्सरशिप, करून बी तुम्ही पैसा कमवू शकता. लोक तुम्हाला पैसे देतील त्याचं प्रमोशन करण्यासाठी, त्यामुळे तुमच्याकडे अर्निंग करण्याच्या भरपूर संधी तुम्हाला उपलब्ध होतात. यूट्यूबवर पॉडकास्ट टाका, तिथून तुम्हाला व्ह्यू आले की ॲड्स मिळतात, ॲडमुळे तुम्हाला रेव्हेन्यू तयार होतो. डिजिटल पॉडकास्ट किंवा कोर्सेस विक्री जसे की ई बुक, कोचिंग इत्यादी अशा प्रकारे तुम्ही बी पैसा अर्न करू शकता. प्रेक्षक कसे वाढायचे ह्याचे बी तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवर तुमच्या यूट्यूबच्या पॉडकास्टचं लिंक शेअर करा. पॉडकास्टला यूट्यूबवर ऑडिओ प्लस इमेज फॉर्मॅटमध्ये टाका, रील तयार करा. पॉडकास्टमधून 30 सेकंद हायलाइट सातत्य ठेवा. आयडियाला एक भाग पब्लिश करा. शेवटचं मनात काय असतं की तुम्हाला हा पॉडकास्ट चालेल का नाही ती भीती न बाळगता तुम्ही पॉडकास्ट करा आणि ते पब्लिश करा. सुरुवातीला कमी लोक येतील, पण चिकाटीने करत राहिला तर पॉडकास्ट म्हणजे तुमचा आवाज जगाला काहीतरी सांगायचं आहे ना, तर लगेच अँकर ॲप्स डाउनलोड करा आणि तुमचं पहिलं पॉडकास्ट आजच सुरू करा. तर मित्रांनो, पॉडकास्ट कसा सुरू करायचा, कोणते ॲप्स वापरायचे, पैसे कसे कमवायचे या व्हिडिओमध्ये मिळालं आहे तुम्हाला. तर पॉडकास्टच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत मार्गदर्शन आता तुम्हाला सुरू करायचं आहे तुमचा पॉडकास्ट आणि तुमच्या प्रेक्षकांना तुमच्या आवाजातून ती माहिती द्या, लोकांचे मनोरंजन मार्गदर्शन करा आणि पैसा कमवायला तयार व्हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पॉडकास्ट तयार करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.